नमस्कार, मी किरण आणि आपण पाहताय Mumbai reporter news. Mumbai reporter news मध्ये आपलं सर्वांचं स्वागत. पाहुयात बातमी सविस्तरपणे. मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेबांनी महिलांसाठी राबवलेल्या सर्व योजना पुढील काळात देखील सुरू राहतीलच, पण महाराष्ट्रात मुख्यमंत्री म्हणून पुन्हा एकदा एकनाथजी शिंदे साहेबच असावे असा सर्व लाडक्या बहिणींची मागणी आहे. त्यानिमित्ताने आज नाशिकमधील लाडक्या बहिणींनी एकत्र येत रविवार करंजा येथील चांदीचा गणपतीला साकडं घातलंय. महापूजा करून पुन्हा एकदा मुख्यमंत्री म्हणून एकनाथजी शिंदे साहेब विराजमान व्हावे यासाठी आरती केली आहे. शिवसेनेचे माजी आमदार शहाजी बापू पाटील यांनी पाटील यांची चोवीस नोव्हेंबरला नामदार एकनाथ शिंदे मुख्यमंत्री महाराष्ट्र राज्य यांची वर्षा निवासस्थानी भेट घेतली. त्यावेळी शिवसेना नेत्या नीलमताई गोरे उपस्थित होत्या. Arvind Bansode, Mumbai reporter news, Mumbai. ताज्या घडामोडींसाठी आणि ताज्या बातम्यांसाठी आजच आमच्या मुंबई रिपोर्टर न्यूज चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा आणि पाहत रहा मुंबई रिपोर्टर न्यूज.